मदत करणाऱ्या शिवसेनेला तुम्ही नकली से-, शिवसेना म्हणता. अहो, तुमच्या भारतीय जनता पक्षाचा भाकड आणि भेकड जनता पक्ष झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी माणसं पैसे देऊन गोळा करावे लागतायत. इकडे मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो, एक तरी माणूस कोणी भाडखाऊ आहे काय? तुम्ही स्वतःहून आलात ना, स्वतःची पदरमोड करून आलात ना? बघा मोदीजी असं प्रेम, याला प्रेम म्हणतात. आज जणू काही देशातले सगळे पक्ष प्रश्न संपलेले आहेत आणि फक्त maharashtra मध्ये शिवसेना हाच आपला दुश्मन आहे. नाही, टरबूजाचं काय करायचं तुम्हाला माहिती आहे. अरे पण टरबूज असताना ते उन्हाळ्यात कामी तरी येतं, हे या दुष्काळात तेरावा महिना आहे आणि हे टरबूज नाहीच आहे. ते दिवाळीमध्ये काय चिरडता तुम्ही?